बघा, पुणे शहरामध्ये गेली अनेक दिवस पुणे शहरातले अनेक सार्वजनिक मंडळ, अनेक सामाजिक संघटना या महर्षी नगरमध्ये असलेल्या फुटपाथवरती असलेल्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाशी संपर्क करतायत आणि त्यांची आणि आम्हा सर्वांची मागणी होती की जर फुटपाथवरती अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम असेल, जर फुटपाथवरती अशा प्रकारच्या जागेचा लँड जिहाद होणार असेल तर पुणेकर म्हणून आम्ही ते स्वीकारणार नाही, अशी गेली पंधरा वीस दिवस आमची सर्वांची मागणी होती. परंतु पुणे महापालिकेच्या प्रशासनानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि काल ते सांगतायत की हे अधिकृत आहे. जर मग हे अधिकृत असेल तर हे फुटपाथवरती का? जर हे अधिकृत असेल तर लोकांच्या अडचणीचं का? जर हे अधिकृत असेल तर तुम्ही त्याला वेगळ्या ठिकाणी वाहतुकीच्या अडथळ्यापासून दूर का केलं नाही? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा प्रकारचं फुटपाथवरती असलेलं अनधिकृत बांधकाम हे अधिकृत होऊच कसं शकतं, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून कुठल्याही धर्माचा द्वेष न करता सामान्य नागरिकांना, या महर्षीनगरच्या पुणेकरांना रस्ता मोकळा असण्यासाठी, फुटपाथ मोकळा असण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो. आमचं प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य आहे, कायमचं सहकार्य आहे. आमची हीच मागणी आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये हे अनधिकृत थडगं हटवा, अन्यथा तुमचं आमचं सर्वांचं बाहुबली दैवत बजरंगबलीचं मंदिर त्या ठिकाणी आम्ही बांधू, असा या ठिकाणी इशारा आम्ही महापालिकेला देतो.
आपल्याला पोलिसांकडे थांबवण्यात आलं त्या ठिकाणी, आपल्याला पोलिसांकडे जाण्यासाठी थांबवण्यात.
पोलिसांना आमचं सहकार्य आहे. आम्ही कुठलाही रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं नाही. आमची हीच भूमिका आहे की आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहोत. आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते शांत त्या पद्धतीने आंदोलन करतो. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचं जे मागणं आहे ते मागणं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देणार आहोत.